नमस्कार, मी बाबू पोटे. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूयात हेडलाईन्सवर. दापोलीत सुनील तटकरेंची अनंत गीते यांच्यावर टीका. पर्यावरण मंत्री रामदास कदम यांचाही घेतला समाचार. चिंचवड आणि पनवेलचे मतदान निर्णायक. खासदार श्रीरंग बारणे आणि पार्थ पवार यांना मोठ्या आघाडीची गरज. राष्ट्रवादी आणि काँग्रेसला लाज वाटत नाही का? उद्धव ठाकरे यांचा गुहागरच्या सभेत सवाल. अनंत गीते यांच्या प्रचारार्थ सभा. नंदुरबारमध्ये 6 ठिकाणी छापे. 1.75 लाख रुपयांचा अवैध मद्यसाठा जप्त. रामराजेंच्या पाठीशी उभं रहा, रामदास आठवलेंच्या आवाहनानंतर फलटणमध्ये सभेत गोंधळ. महाआघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांच्या पनवेल येथील मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. भंडारा गोंदिया मतदारसंघात दिग्गजांनी बजावला मतदानाचा हक्क. आघाडी आणि युतीत जोरदार लढत. ऑलिम्पिक पातळीवर चालणारी शूटिंग रेंज raigad जिल्ह्यातील नेमबाजांना सरावासाठी संधी. वाळू शिल्पातून अनोख्या पद्धतीने मतदारांमध्ये जनजागृती. जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांचा प्रयत्न. दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना मदतीचा हात, सामाजिक कार्यकर्त्याचा पुढाकार. आता बातम्या पाहूयात विस्ताराने. 6 वेळा खासदार असलेल्या अनंत गीते यांना बाणकोट खाडीवर पूलही उभा करता आला नाही अशी टीका राष्ट्रवादी महाआघाडीचे raigad लोकसभा मतदारसंघातील उमेदवार सुनील तटकरे यांनी केली आहे. यावेळी तटकरे यांनी पर्यावरण मंत्री रामदास कदम यांचाही जोरदार समाचार घेतला. राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ तळकोकणातील दापोली येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. आमदार संजय कदम यांच्या पुढाकाराने आयोजित केलेल्या सभेला मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळाला. लोकांची मनं जोडण्याची कामं आम्ही करतो, तर मतांसाठी गावागावात संघर्ष करण्याचे काम शिवसेनेकडून केले जात असल्याची टीका तटकरे यांनी यावेळी बोलताना केली.
श्रीवर्धन 2 तालुके जोडले, रत्नागिरी आणि raigad 2 जिल्हे जोडले. लोकांची मनं जोडण्याचं आपण काम करतो आणि लोकांची मनं फाटण्याचं काम हे करतात. आणि मतांचा जोगवा मागायचा असेल तर गावागावामध्ये संघर्ष झाल्याशिवाय आपल्या पेटीमध्ये मतं पडणार नाहीत, ही भूमिका त्या ठिकाणी घेतली जाते.
या परिसरात मोठ्या प्रमाणात स्थलांतर होत असून स्थलांतर रोखण्यासाठी आर्थिक समृद्धीची आवश्यकता आहे. रोजगाराच्या संधी याच भागात निर्माण करण्याची गरज असल्याचे मत सुनील तटकरे यांनी व्यक्त केले.
समृद्धी घराघरामध्ये आणल्याशिवाय आर्थिक परिवर्तनाची भूमिका आपल्याला घेता येणार नाही. आज स्थलांतर होत आहे, गावात 25% घरांना कुलप त्या ठिकाणी आहे. चित्र आम्हाला बदलवायचं आहे. एकेकाळी आमचा महाराज आमचे पूर्वज मुंबईला गेले, पण आता अशी स्थिती पुढच्या 5 वर्षामध्ये निर्माण करायची आहे. याच मातीमध्ये जन्माला यायचं, याच मातीमध्ये शिकायचं आणि इथेच या काळ्या आईची सेवा करत रोजगाराची प्रचंड प्रमाणात निर्मिती करायची.
6 वेळा खासदार असलेल्या अनंत गीते यांना बाणकोट खाडीवर पूलही उभा करता आला नाही अशी टीका करत सुनील तटकरे यांनी पर्यावरण मंत्री रामदास कदम यांचाही यावेळी समाचार घेतला.
शिवसैनिक यांच्या नावावरती मतं मिळवत नशिबान ठरला तुम्ही 6 वेळा त्या ठिकाणी खासदार झालात. 10 वर्ष केंद्रामध्ये तुम्ही मंत्री राहिला, मी अर्थमंत्री राहिलो. बाणकोट बागमांडला खाडीवरचा पूल ज्याचा उल्लेख या ठिकाणी संजय रावांनी केला, एवढा जर का एक पूल जर का गीतेने किंवा रामदास कदमांनी मंजूर केला असता तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे 3 तासाचा मुख्य सिनेमा त्यांनी काढला.
या सभेला कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. Dinesh Patil, Sanwad Marathi live, Dapoli, Ratnagiri. Maval Lok Sabha मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे मागच्या निवडणुकीत पनवेल आणि उरण या विधानसभा मतदारसंघातून पिछाडीवर होते. मात्र पिंपरी चिंचवड मावळ मतदारसंघात बारणे यांनी मोठी आघाडी घेत विजय मिळवला. यावेळी मात्र चिंचवड आणि पनवेलमध्ये सर्वाधिक आघाडी घेणारा उमेदवार विजयाच्या जवळ जाण्याची शक्यता आहे. लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना होऊन मावळ लोकसभा मतदारसंघ तयार झाला. मावळ लोकसभेत पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड, मावळ आणि raigad जिल्ह्यातील पनवेल, उरण आणि कर्जत विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. सद्यस्थितीमध्ये भाजपकडे 3, शिवसेनेकडे 2 आणि राष्ट्रवादीकडे कर्जत या मतदारसंघात आमदार आहे. मागच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेचे गजानन बाबर आणि श्रीरंग बारणे विजयी झाले. मात्र दोन्ही खासदारांना घाटाखाली raigad जिल्ह्यातील पनवेल, उरण आणि कर्जत मतदारसंघातून कमी मताधिक्य मिळाले आहे. गेल्यावेळी पनवेल उरण मतदारसंघातून श्रीरंग बारणे 34,000च्या मतांनी पिछाडीवर होते, तर कर्जत मतदारसंघात त्यांना 28,000ची आघाडी मिळाली होती. घाटावरील पिंपरी चिंचवड आणि मावळ मतदारसंघातील 1,62,000च्या मताधिक्याने बारणे यांचा विजय सोपा झाला. त्यांना सर्वाधिक 64,000चे मताधिक्य चिंचवड मतदारसंघातून मिळाले होते. राष्ट्रवादीतून बंडखोरी केलेले आणि शेका पक्षाच्या पाठिंब्यावरील अपक्ष उमेदवार लक्ष्मण जगताप यांना घाटाखाली पनवेल आणि कर्जत मतदारसंघातून 34,000चे मताधिक्य मिळाले, परंतु पिंपरी चिंचवडमध्ये ते मोठ्या पिछाडीवर गेले. राष्ट्रवादीचे नार्वेकर यांना एकाही मतदारसंघात आघाडी मिळाली नव्हती. या निवडणुकीत शिवसेनेचे बारणे आणि राष्ट्रवादीचे पार्थ पवार रिंगणात आहेत. चिंचवड आणि पनवेलमध्ये सर्वाधिक आघाडी घेणारा उमेदवार विजयाच्या जवळ जाण्याची शक्यता आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Pimpri Chinchwad. आम्हाला काँग्रेस राष्ट्रवादीवाले विचारतात, लाज नाही वाटत का? अहो पण तुमचा आणि लाजेचा काही संबंध आहे का, असा प्रतिसवाल करत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसवर जोरदार निशाणा साधला. महायुतीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारार्थ उद्धव ठाकरे यांची गुहागर येथे जाहीर सभा झाली, त्यावेळी ते बोलत होते. raigad लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारार्थ उद्धव ठाकरे यांची गुहागरमध्ये जाहीर सभा झाली. यावेळी उमेदवार अनंत गीते, उद्योगमंत्री सुभाष देसाई, पर्यावरण मंत्री रामदास कदम, रत्नागिरीचे पालकमंत्री रवींद्र वायकर, रायगडचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, म्हाडा अध्यक्ष उदय सामंत, भाजपचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष बाळ माने, शिवसेनेचे रत्नागिरी जिल्हाप्रमुख विलास चाळके, सचिन कदम, आमदार सदानंद चव्हाण, महाडचे आमदार भरत गोगावले यांच्यासह महायुतीचे अनेक पदाधिकारी आणि जनसमुदाय उपस्थित होता.
यावेळी ठाकरे म्हणाले, काँग्रेस राष्ट्रवादीला मी जाहीर विचारतो, तुम्हाला लाज वाटते का? कारण पवार पुलोद स्थापन करून वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसून मुख्यमंत्री झाले. नंतर राजीव गांधींना विरोध केला, नंतर सोनिया गांधींना विरोध केलात आणि आता परत कटोरा घेऊन काँग्रेसच्या दारात उभे आहात, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर केली.
चर्चेतच होते, शरद पवार संरक्षण मंत्री होते. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. आम्हाला विचारता ना लाज वाटते का, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. पण नरसिंहराव जेव्हा पंतप्रधान होते त्यावेळेला तो एक दर्गा, त्या दर्ग्यामध्ये अतिरेकी घुसले होते आणि माझ्या म्हणजे आपल्या भारत मातेचे वीर जवान जवळजवळ कमरेवर बर्फात स्वतःला गाडून घेऊन ताण भूक हरपून, कोण त्याला चहा पाणी काय पाहिजे तुला, कॉफी पाहिजे का, अरे जेवलास का रे बाळा, नाही जेवण वेळ बाद में, पहिला आमचा अतिरेकी दिसतोय कधी आणि त्याला मी गोडीने उडवतोय कधी, अशा एका हिमतीने तिकडे बसले होते. आणि त्यांच्या डोळ्यात देखत नरसिंहराव सरकारने सुरक्षितरित्या त्या अतिरेक्यांना माझ्या जवानांच्या देखत सुखरूप नेऊन सोडून आणलं होतं, सोडून दिलं होतं. हे सरकार पाहिजे तुम्हाला?
आपल्यामध्ये आणि अनंत गीतेंमध्ये वाद होते. गेल्या वेळच्या निवडणुकीत मी नाराज होतो अशी जाहीर कबुली देत पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी यावेळी अनंत गीतेंना 2 लाखांचा लीड देऊ अशी घोषणा केली. गेल्यावेळी गीते पराभूत झाले असते तर मी स्वतःला माफ करू शकलो नसतो अशी सल रामदास कदम यांनी यावेळी बोलून दाखवली.
मागच्या वेळेला थोडंसं माझं भांडण होतं गीते साहेबांचं, आमचं आपसातलं थोडंसं होतं, म्हणून घुसलो होतो, रागावलो होतो, आलो नव्हतो. नाही आहे ते आहे, कशाला लपून ठेवू, म्हणून आलो नव्हतो. तेव्हा लीड फक्त 2000चं होतं माझ्या ताई. आता रामदास कदम आलाय, 2 लाखाचं लीड दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही सांगण्यासाठी इथं आलोय.
दरम्यान सुनील तटकरे यांच्यावर टीका करताना रामदास कदम म्हणाले की तुम्ही सिंचन खात्याचे मंत्री होतात, मग कोकणात सिंचन का झालं नाही? कोकणातील पाटबंधाऱ्याची कामं बंद आहेत, ती कामं बंद का आहेत याचं तटकरे यांनी उत्तर द्यावं असं आव्हान रामदास कदम यांनी यावेळी दिलं.
अगे स्वातंत्र्यापासून कोकणामध्ये फक्त 1% सिंचन झालंय. सुनील तटकरे, अजितदादा, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. खातं तुमच्याकडे होतं, मग कोकणामध्ये सिंचन का झालं नाही? त्याचा उत्तर तटकरे तुला द्यायला पाहिजे. होय, तुला द्यायला पाहिजे, दे हिंमत असेल तर. म्हणून आज सांगतोय तटकरे, ज्या माझ्या कोकणाला पाण्यापासून तर फळलाय तर कोकणी माणूस तुला या अरबी समुद्रामध्ये राष्ट्रवादीला कायमचा बुडवल्याशिवाय राहणार नाही, हे सांगण्यासाठी इथं मुद्दा आलोय.
यावेळी अनंत गीतेंनी व्यासपीठावर मतदारांसमोर कोणतेही भाषण न करता आपल्याला निवडून देण्यासाठी एक अनोखी पद्धत अवलंबली. गीते व्यासपीठावर भाषणासाठी उभे राहिल्यावर मतदारांना कोणत्याही प्रकारचं आवाहन आणि आश्वासन न देता त्यांनी चक्क व्यासपीठावर मतदारांसमोर लोटांगण घातले.
आशीर्वाद मी घेणार आहे, मी भाषण काय करणार नाहीये. मी फक्त आपले आशीर्वाद मागणार आहे, आशीर्वाद घेणार आहे, तेवढ्या करताच मी ते उभा राहिलोय. पण हे आशीर्वाद घेत असताना मी आपणा सर्वांना या ठिकाणी नमस्कार करणार आहे.
मी साष्टांग दंडवत आपल्याला या ठिकाणी घालणार आहे.
या विशेष लोटांगणाला मतदार किती दाद देतात याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Ratnagiri. Nandurbar राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने 6 ठिकाणी छापे टाकून 1.75 लाख रुपयांचा अवैध मद्यसाठा जप्त केला आहे. निवडणूक आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर उत्पादन शुल्कचे भरारी पथक आणि खेडदिगर शहादा येथील सीमा तपासणी नाका पथकाने संयुक्तपणे ही कारवाई केली आहे.
रायपूर, अक्कलकुवा, प्रशासा, फतेपूर, समशेरपूर आणि शहादा या 6 ठिकाणी छापा टाकून 1,62,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. देशी विदेशी मद्यासह पथकाने दुचाकी जप्त करून तिघांना अटक केली आहे. Umesh Pandharkar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Republican Party of इंडियाचे नेते रामदास आठवले यांचं भाषण म्हणजे चारोळी कविता हशा हे ठरलेलंच, पण फलटणमधील सभेत रामदास आठवले चक्क ज्या उमेदवाराचा प्रचार करायला आले होते त्याचंच नाव विसरले आणि दुसऱ्याच उमेदवाराला निवडून देण्याचं आवाहन केलं. रामराजे निंबाळकर यांना मोठ्या मताने निवडून द्या असं आठवले म्हणाले. माढा लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजप युतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी साताऱ्यातील फलटणमध्ये प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रामदास आठवलेंनी भाषणातून रामराजेंना निवडून द्या असं आवाहन केलं. यानंतर सभेच्या ठिकाणी एकच गोंधळ उडाला. कार्यकर्त्यांचा आरडाओरडा सुरू झाल्याने आठवलेंनी भाषण थांबवलं. कार्यकर्त्यांचा गोंधळ का सुरू आहे हे ऐकण्याचा प्रयत्न त्यांनी केला. रामराजे नाहीत तर रणजित नाईक निंबाळकर हे आपले उमेदवार आहेत असं त्यांना सांगण्यात आलं. यानंतर थोडा वेळ थांबून आठवलेंनी चूक दुरुस्त केली. रणजित लढणार आहेत, आता शांत रहा, ही निंबाळकर नावाची गडबड आहे सगळी, असं म्हणत त्यांनी आपलं भाषण पूर्ण केलं.
या मतदारसंघाच्या तमाम जनतेला माझं आव्हान आहे, माझ्या समाजाला माझं आव्हान आहे की आपण रामराजेंच्या पाठीमागं, रामराजेंच्या पाठीमागं, रामराजेंच्या पाठीमागं, रामराजेंच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. रणजित शांत राहा, शांत राहा, हे सगळे नावाचे निंबाळकर नावाची गडबड आहे सगळी.
Bureau report, Sanwad Marathi live, Satara. आता वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, लवकरच परत येतोय. पाहत रहा Sanwad Marathi live.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.
ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. राष्ट्रवादी महाआघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांच्या पनवेल येथील मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मावळ मतदारसंघाचे आघाडीचे निरीक्षक रमेश कीर यांच्या हस्ते आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी आमदार बाळाराम पाटील, काँग्रेसचे नेते RC घरत, कामगार नेते महेंद्र घरत, शिवदास कांबळे, नगरसेवक गणेश कडू, पंचायत समितीचे माजी सभापती काशीनाथ पाटील, महापालिका विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, मनसेचे जिल्हाध्यक्ष अतुल चव्हाण यांच्यासह आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्य काँग्रेस सचिव रमेश कीर यांनी राफेल मुद्द्यावरून सरकारवर निशाणा साधला. निवडणूक आयोग देखील मनमानी करू शकत नाही. याचं उदाहरण म्हणजे नरेंद्र मोदींच्या बायोपिकला निवडणूक आयोगाने स्थगिती दिली, कारण जनमत ज्यावेळी निर्माण होतं त्यावेळी ही लोकं दबली जातात, असा टोला देखील त्यांनी यावेळी लगावला. Bureau report, Sanwad Marathi live, Panvel. पहिल्या टप्प्यातील भंडारा गोंदिया जिल्ह्यात सकाळी मतदानाला सुरुवात झाली. अनेक ठिकाणी जिल्हा प्रशासनाने निवडणुकीसाठी जय्यत तयारी केली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी गोंदियाच्या NMD college केंद्रावर परिवारासह मतदानाचा हक्क बजावला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार नाना पंचबुद्धे यांनी सहकुटुंब भंडारा शहरातील नूतन शाळेतील केंद्रावर मतदान केले. तर भाजप उमेदवार सुनील मेंढे यांनी देखील भंडारा शहरातील नूतन शाळेतील केंद्रावर मतदान करत आपणच निवडून येऊ असा दावा केला. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात आपण जरी निवडणुकीच्या रिंगणात नसलो तरी नाना पंचबुद्धे यांना लोक निवडून देतील असा विश्वास प्रफुल्ल पटेल यांनी व्यक्त केला. Rajesh Kumar Taywade, Sanwad Marathi live, Gondia.
Rifle shooting म्हणजे फायरिंगचा खेळ. या खेळाचा सराव करण्यासाठी अपेक्षित अशी रेंज raigad जिल्ह्यात उपलब्ध नाही. नेमबाजांचा खेळ चांगला असला तरी सराव कमी पडल्याने अपेक्षित यश मिळत नसल्याने मंदार गडकरी या हौशी नेमबाजाने पोलादपूर तालुक्यात ऑलिम्पिक पातळीवर चालणारी शूटिंग रेंज तयार केली आहे.
इंदूर येथे 15 ते 29 एप्रिल या कालावधीत होणाऱ्या या रेंजवर नेमबाज सध्या सराव करत आहेत. देशाला मेडल मिळवून देणाऱ्या या खेळासाठी शासनाने सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी नेमबाजांकडून केली जात आहे.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Sudhagad, Raigad.
प्रत्येकाने मतदान केलेच पाहिजे, तो आपला हक्क आहे. यातूनच आपली लोकशाही बळकट होईल. मतदानाची टक्केवारी वाढल्यास देश बळकट होणार असल्याने मतदान जनजागृतीसाठी वेंगुर्लेतील पूर्ण प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी उभादाडा नवाबाग समुद्र किनाऱ्यावर वाळू शिल्प रेखाटून अनोख्या पद्धतीने मतदारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी हाक दिली आहे.
मतदान जनजागृतीसाठी विविध पद्धतीने नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी के मंजुलक्ष्मी यांच्या सूचनेनुसार विद्यार्थ्यांनी 3 तासात हे शिल्प साकारले. यामध्ये 33 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.
तिने मतदान केले पाहिजे व तो हक्क मिळण्यासाठी आम्ही ही जनजागृती वाळूशिल्प केली आहे. तर तुम्हीही मतदान करा व
मतदानाचा हक्क बजावा.
मतदानाचा हक्क बजावा.
आशुतोष पावले यांच्यासह शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनंत केळुसकर, उपाध्यक्ष नारायण तारी यांनी मार्गदर्शन केले. शिक्षण विस्तार अधिकारी सोमराज शेर्लेकर, तहसीलदार प्रवीण लोकरे यांनी विद्यार्थ्यांनी साकारलेल्या वाळू शिल्पास भेट दिली. उपशिक्षक जगन्नाथ वराडकर, आशुतोष पावले यांच्यासह शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनंत केळुसकर, उपाध्यक्ष नारायण तारी यांनी मार्गदर्शन केले. शिक्षण विस्तार अधिकारी सोमराज शेर्लेकर, तहसीलदार प्रवीण लोकरे यांनी विद्यार्थ्यांनी साकारलेल्या वाळू शिल्पास भेट दिली.
आमच्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा उभादांडा नवाबाग व तसंच आमचा शिक्षण विभाग, शालेय व्यवस्थापन समिती, पालक, विद्यार्थी या सर्वांनी सहकार्य करून आम्ही हे वाळूशिल्प तयार केलेलं आहे. याच्या पाठीमागची थीम अशी आहे की प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, त्यानेच आपली लोकशाही बळकट होईल आणि मतदानाची टक्केवारी वाढली तर माझा देश समृद्ध होईल. आणि यासाठी आम्ही इथं EVM machine, VVPAT machine, बोट लावलेले शाई, शाईचं बोट लाव शाई बोटाला लावलेली शाई आणि राष्ट्रध्वज आणि याच प्रकारे आम्ही काही त्याला स्लोगन दिलेले आहेत की जेणेकरून नागरिकांनी हे वाळूशिल्प पाहावं आणि त्यांच्या मनामध्ये कुठंतरी मला मतदान केलं पाहिजे, त्याचा हक्क मी बजावला पाहिजे हे त्यांच्या मनामध्ये यावं व माझी लोकशाही बळकट व्हावी.
Suresh Kaulgekar, Sanwad Marathi live, Sindhudurg, Vengurla.
Sarsai दुर्गम भागातील बागेचीवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना समाजसेवक सुरेंद्र समेळ आणि सुचित्रा समेळ यांच्याकडून विविध वस्तू आणि खाऊंचे वाटप करण्यात आले.
सारसई या दुर्गम भागात धनगरवाडा आणि ठाकूर जमातीच्या वाड्या वस्त्या आहेत. या परिसरातील विद्यार्थी भर उन्हात पायपीट करून शिक्षण घेत आहेत. येथील ग्रामस्थांची घरची परिस्थिती हलाखीची असल्याने विद्यार्थ्यांना शिक्षणात अडचणी निर्माण होऊ नयेत यासाठी सामाजिक कार्यकर्ते संतोष शिंगाडे आणि लक्ष्मण बावदाने नेहमीच प्रयत्नशील असतात. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.